जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इचलकरंजी दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सातशे कोटीहून अधिक रकमेच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन, लोकार्पण केलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी पोलीस ठाण्याच्या व्हिजिटर्स बुकमध्ये नोंद करत वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सर्व अधिकारी व अंमलदार यांना कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शुभेच्छा दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.